तर आसपासची काही लोक असे सांगतात की या हॉटेलमध्ये काही वर्षापूर्वी एक भयानक घटना घडली होती आणि हे हॉटेल एक भूतिया हॉटेल आहे. त्यातच त्याला बेसमेंटमध्ये एक खोली दिसते, जी की खूप वियर्ड गोष्ट आहे, कारण त्या बिल्डिंगचा जो ओरिजिनल प्लॅन होता तो आता विशालच्या हातामध्ये होता आणि त्यामध्ये बेसमेंटमध्ये कुठल्याही प्रकारची खोली नव्हती. मग ही खोली इथे आली कशी? शिंदे एजंट पूर्णपणे घाबरला होता. तो विशालला बोलतो की सर चला आपण इथून लवकर जाऊयात, मला अजिबात बरोबर नाही वाटत इथे. आणि ती बाई हळूहळू त्यांच्या दिशेने येत असते. हे दोघेही जेव्हा त्या बाईला पाहतात तेव्हा इतक्या मोठ्याने आरोळी ठोकतात की काय सांगावं. पुण्यामधील विशाल नावाच्या एका सिव्हिल इंजिनियरला एक जुनं हॉटेल रिनोव्हेट करायचं काम मिळतं. ते हॉटेल शहरापासून दूर अंतरावरती एका निर्जन भागामध्ये होतं. आजूबाजूला सगळा जंगल परिसर होता आणि त्यामधल्याच एका सुनसान रस्त्यावरती ही 3 मजली हॉटेलची इमारत होती. आता विशाल जेव्हा त्या हॉटेलची पहिली पाहणी करण्यासाठी तिथे पोहोचतो तेव्हा तो हॉटेलला पाहतो आणि मनामध्ये हाच विचार करतो की या ठिकाणी कोण हॉटेल बांधेल आणि का, कारण हे हॉटेल एका निर्जन वस्तीवरती आहे आणि सभोवताली कुठला टुरिस्ट प्लेससुद्धा नाही आहे. हा, या आधी या रस्त्यावरती मेन हायवे होता आणि त्यालाच बायपास पडल्यामुळे हॉटेल बंद पडलं असावं असा त्याचा तिथे समज झाला. आणि तो न राहून ही गोष्ट शेजारीच उभ्या असलेल्या त्या हॉटेलच्या एजंटला विचारतोच की हे हॉटेल या ठिकाणी का बांधेल आणि कोणी बांधलंय आणि तुम्हाला हे नक्कीच रेनोव्हेट करायचं आहे का. आता तो उभा असलेला शिंदे एजंट बोलतो की मला माझ्या क्लायंटने सांगितलं आहे की हे हॉटेल रेनोव्हेट करून घ्या. आता मी हे नाही विचारलं की तुम्ही हे का करून घेताय, त्याने सांगितलं आणि मी ते तुमच्याकडून करून घेतोय. नाहीतर मला सुद्धा पहिल्यांदा हेच वाटलं होतं की हे हॉटेल रेनोव्हेट करायची काय गरज आहे, या रस्त्यावरनं क्वचितच कोणीतरी येतंय जातंय. पण हा 1990च्या दरम्यान या मेन हायवेवरचं हे हॉटेल एक आकर्षण होतं, इतकं हे फेमस होतं. पण खूपच गजबजलेलं आणि सदैव गर्दीत असणारं हे हॉटेल अचानकपणे बंद पडतं. बऱ्याच जणांचा असा समज होता की या हायवेवरती एक बायपास झाल्यामुळे या हॉटेलचा धंदा बुडाला आणि त्याचबरोबर हे हॉटेलसुद्धा. तर आसपासची काही लोकं असे सांगतात की या हॉटेलमध्ये काही वर्षापूर्वी एक भयानक घटना घडली होती आणि हे हॉटेल एक भूतिया हॉटेल आहे. आता विशाल फक्त त्या शिंदे एजंटचं बोलणं ऐकत होता. त्याने त्याच्या या गोष्टींवरती काहीच रिॲक्ट नव्हतं केलं, कारण त्याचा या गोष्टींवरती मुळीच विश्वास नव्हता. आता ते दोघे त्या हॉटेलच्या बिल्डिंगमध्ये इकडे तिकडे फिरून पाहणी करू लागतात. विशाल आता आर्किटेक्टने दिलेला तो प्लॅन पाहत पाहत एका बेडरूममध्ये एंटर करतो. तो जसा त्या बेडरूममध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला असं वाटतं की त्याच्या छातीवरती कोणीतरी 100 किलोचा दगड ठेवला आहे की काय. इतकं डीप प्रेशर तेव्हा त्याला त्याच्या छातीवरती फील होत असतं.
आणि अगदी तसंच प्रेशर माझ्याही छातीवरती फील होतं जेव्हा तुम्ही लोक फक्त हा व्हिडिओ पाहता आणि सबस्क्राईब करत नाही. सो अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर खालच्या बेल आयकॉनवरती आणि त्या सबस्क्राईब बटनवरती नक्की क्लिक करा. असो, आता शिंदे एजंट जेव्हा विशालला पाहतो तेव्हा त्याला दिसतं की तो थोडासा अस्वस्थ झाला आहे. तो त्याला विचारतो की काय झालं विशाल सर? यावरती विशाल त्याला बोलतो की काही नाही काही नाही, मला फक्त खूप वेगळं वाटतं इथे. बाकी रूम्सपेक्षा या रूममध्ये खूपच वेगळं आणि थंड विचित्र वातावरण आहे. विशालचं मन त्याला सांगत होतं की या रूममधून लवकरात लवकर बाहेर पाय काढ, आणि म्हणूनच तो लगेच बाहेर जातो. पण तितक्यात त्याला एका क्लायंटचा फोन येतो आणि तो फोनवरती बोलत असतानाच त्याला एक डिस्टॉर्टेड आवाज ऐकू येतो, जसं की फोनची लाईन ब्रेक होतीये आणि परत येतीये. त्याला त्या समोरच्या क्लायंटचा आवाज मात्र नीट काही ऐकू येत नव्हता, त्यामध्ये काहीतरी डिस्टर्बन्स येत होता. विशाल सांगतो की त्याला त्या क्लायंटच्या बोलण्याच्या आवाजासोबत एक अस्पष्ट पुटपुटण्याचा आवाज येत होता. तो क्लायंटला विचारतो सुद्धा की तुम्ही आता बाहेर आहात का कुठेतरी? यावर तो क्लायंट नाही बोलतो. विशाल बोलतो की ठीक आहे ठीक आहे, आणि तो फोन ठेवून देतो. आता शिंदे एजंट विशालला बोलतो की चला आपण खाली जाऊयात, कारण अजून बेसमेंट सुद्धा चेक करायचं राहिलं आहे. आणि यावर ते दोघेही बेसमेंटच्या दिशेने खाली निघतात. पण जात असतानाच विशालला आणि त्या शिंदे एजंटला त्यांच्या वरच्या फ्लोअरवरती कोणाच्या तरी फुटस्टेपचे आवाज ऐकू आले. त्यांना असं जाणवलं की वरच्या फ्लोअरवरती कोणीतरी जोराचं चालत आहे. आता ते बांधकाम, ती बिल्डिंग एकदम जुनी असल्यामुळे त्यांना ते आवाज खूप क्लिअरली इको होऊन ऐकू येत होते. ते दोघेही एकमेकांकडे बघतात आणि एकाच वेळे बोलतात की वरती कोण चालतंय. विशाल त्या शिंदे एजंटला बोलतो की आपल्याशिवाय या बिल्डिंगमध्ये आणखी कोणी आहे का? यावर तो शिंदे एजंट बोलतो की नाही नाही, मुळीच नाही, आपल्याशिवाय इथे कोणीच नसायला पाहिजे. यावरती ते दोघेही स्टेअर्सने पळत पळत वरच्या फ्लोअरवरती जातात आणि तिथे पोहोचल्यावरती त्यांना दिसतं की त्या कॉरिडॉरमधला एका बेडरूमचा दरवाजा जस्ट बंद झालाय. ते दोघेही मोठ्याने कोण आहे कोण आहे असा आवाज टाकत त्या दरवाजाच्या दिशेने जातात आणि जेव्हा ते आतमध्ये डोकावून पाहतात तेव्हा त्यांना दिसतं की त्या बेडरूममधली एक खिडकी फक्त उघडी आहे, ज्यामधून खूप जोराची हवा आतमध्ये येत असते. आणि यामुळेच विशालला वाटतं की खिडकीमधून येणाऱ्या जोराच्या हवेमुळे हा दरवाजा आपटला असेल, पण त्यांना तो आलेला पावलांचा आवाज, त्याचं काय? आता तो शिंदे एजंट आईस ब्रेक करत बोलतो की जाऊ द्या, एखादं मांजर वगैरे असेल, आपण जाऊयात खाली बेसमेंटमध्ये, कारण आपल्याला अजून खूप सारी पाहणी करायची आहे. आता खाली जात असताना विशाल त्या एजंटला सारखा सांगत होता की आपल्याला आलेला तो आवाज हा नक्की पावलांचाच होता, माझे कान मला कधीच धोका देऊ शकत नाही. पण तो शिंदे एजंट मात्र यावरती बोलणं टाळत होता आणि ही गोष्ट विशालला जाणवते सुद्धा आणि खटकते सुद्धा. आता ते दोघेही खाली बेसमेंटमध्ये येतात.
आणि जसं ते लोक तिथे प्रवेश करतात तसं पुन्हा विशालला खूपच अनइझी वाटू लागतं. तो मोठ्याने श्वास घेऊ लागतो, कपाळावरचा घाम पुसू लागतो, पण त्याच्या डोळ्यासमोर अजूनही खूप सारं काम पडलं होतं आणि त्याला ते करायचंच होतं. त्यामुळे तो सगळं काही त्याच्या हातामधल्या लिस्टनुसार चेक करू लागतो. त्यातच त्याला बेसमेंटमध्ये एक खोली दिसते, जी की खूप वियर्ड गोष्ट आहे, कारण त्या बिल्डिंगचा जो ओरिजिनल प्लॅन होता तो आता विशालच्या हातामध्ये होता आणि त्यामध्ये बेसमेंटमध्ये कुठल्याही प्रकारची खोली नव्हती. मग ही खोली इथे आली कशी? तो ही गोष्ट त्या एजंटला सुद्धा विचारतो. यावर तो शिंदे एजंट सरळ हात वरती करून बोलतो की मला काय माहिती आता, बहुतेक हॉटेल झाल्यानंतर काही काळाने ही खोली बांधली गेली असावी. आता त्या अनप्लॅन्ड खोलीमुळे विशालची क्युरिओसिटी वाढवली होती. तो ती खोली उघडण्याचा प्रयत्न करू लागतो. तेव्हा त्याला दिसतं की यावरती एक कुलूप लावलं आहे, ज्यावरती खूप सारे लाल काळे धागे दोरे लावले होते आणि त्याला ही गोष्ट सुद्धा खटकते. तो कुठून तरी शोधून एक मेटल रॉड आणतो आणि त्या कुलपावरती जोराचा प्रहार करू लागतो. शिंदे एजंट बोलतो की सर तुम्ही काय करताय, एखादी खोली जर बंद आहे तर आपण ती बंदच ठेवूयात. विशाल बोलतो की नाही, मला नाही वाटत, मला आतमध्ये बघायचंच आहे की नक्की काय दडलंय. शेवटी खूप साऱ्या जोराच्या प्रयत्नानंतर फायनली ते कुलूप तुटतं आणि विशालला त्याच्या हातामध्ये एकदम शॉक बसल्यासारखं वाटतं. तो शॉक, तो करंट एवढा स्ट्रॉंग असतो की अक्षरशः त्याला तो रॉड दूर फेकून द्यायला लागतो. फायनली ते दोघे आतमध्ये जातात आणि इकडे तिकडे पाहू लागतात. तेव्हा त्या दोघांना त्या रूममध्ये काही दिसण्याआधीच खूप सारा भयंकर कुजलेला सडलेला वास येऊ लागतो. असं वाटत होतं की गेली 100 वर्ष ही रूम बंद आहे की काय आणि यामध्ये एक उंदरांचा डोंगर सडून कुजलेला आहे की काय, इतका प्रचंड घाण वास त्यांना तिथे येत असतो. यानंतर ते दोघेही आपापल्या फोनची फ्लॅशलाईट ऑन करतात आणि त्या खोलीमध्ये इकडे तिकडे पाहू लागतात आणि यावर त्यांना दिसतं की त्या खोलीमधल्या एका कोपऱ्यामध्ये एक साखळदंड लटकवलेला आहे. त्याच्या शेजारी साडी, कपडे आणि ताट वगैरे सुद्धा. हे दोघेही शॉक्ड होतात आणि एकमेकांना विचारतात की या खोलीमध्ये असं कसं असू शकतं, मला वाटलं एखादी स्टोअर रूम वगैरे असेल, काहीतरी सामान असेल बेसमेंटमधलं, पण इथे तर वेगळंच काहीतरी आहे. ही रूम पाहिल्यावरती असं दिसून येतं की इथे कोणाला तरी डांबून किंवा कैद करून ठेवलं होतं. आणि असा विचार करत असतानाच एक थंड वाऱ्याची झुळूक त्या दोघांच्याही मधून दरवाजाच्या बाहेर जाते आणि ते दोघेही एकाच वेळेस मागे वळून बघतात. त्या दोघांचेही हार्टबीट एकदम फास्ट झाले होते आणि त्याचबरोबर सभोवतालचं जे वातावरण होतं ते इतकं क्रिपी आणि स्मशान झालं होतं की ते शब्दात न वर्णन करता येण्यासारखं आहे. ते दोघेही कुठलाही जास्तीचा विचार न करता सरळ त्या खोलीच्या बाहेर पडतात आणि फर्स्ट फ्लोअरवरती येतात आणि त्यांना पुन्हा सेकंड फ्लोअरवरतून एक आवाज ऐकू येतो. कोणाच्या तरी पावलांचा नाही तर कुठली तरी काचेची वस्तू फ्लोअरवरती पडली आहे.
असा आवाज त्यांना येतो. आता खरं सांगायचं झालं तर विशालची आणि त्या शिंदे एजंटची जोराची फाटली होती. विशालला या सगळ्या घडणाऱ्या गोष्टींवरती अजिबात विश्वास ठेवायचा नव्हता, पण काय करणार, अशा काही गोष्टी जर डोळ्यासमोर होत असेल तर त्याकडे दुर्लक्षसुद्धा त्याला करता येत नव्हतं. तो काय कोणताही माणूस याकडे दुर्लक्ष करू शकणार नाही. शिंदे एजंट पूर्णपणे घाबरला होता. तो विशालला बोलतो की सर चला आपण इथून लवकर जाऊयात, मला अजिबात बरोबर नाही वाटत इथे. मला आता खरोखरच असं वाटायला लागलं की इथल्या आसपासच्या लोकांनी सांगितलेल्या गोष्टी या सगळ्या खऱ्या आहेत. विशाल त्याला विचारतो की कसल्या गोष्टी? यावर तो एजंट बोलतो की मी तुम्हाला सगळं काही सांगतो, फक्त आपण पहिलं या हॉटेलच्या बाहेर पडूयात. यावर विशाल बोलतो की बिलकुल नाही, मला अजूनही या गोष्टीवर थोडीशी शंका आहे. मी चाललोय वरती, तो आवाज नक्की कशाचा आलाय तो बघायला. तुम्हाला माझ्यासोबत यायचं असेल तर या, नाहीतर इथे एकटेच थांबा. आता शिंदे एजंट एकटं थांबण्याचा विचारसुद्धा करू शकत नव्हता, त्यामुळेच आता त्याच्यासोबत जाण्याशिवाय त्याकडे कुठलाही ऑप्शन उरला नव्हता. ते दोघेही आता दुसऱ्या मजल्यावरती येऊन पोहोचतात, पण त्यांना फ्लोअरवरती कुठेही काचेची पडलेली वस्तू दिसत नव्हती. पण अशातच त्यांना त्या कॉरिडॉरच्या एका कोपऱ्यामधून कोणीतरी त्यांच्याकडे एकटक बघतंय असं वाटू लागलं. आता त्या कॉरिडॉरमध्ये असलेल्या रूम्सचे जेवढेही डोर ओपन होते ते आता जोरजोरात आदळायला लागले. विशाल आणि तो शिंदे एजंट जेव्हा हे पाहतात तेव्हा ते जागेवरती फ्रीज होतात, कारण याआधी त्या दोघांनी असं काही विचित्र प्रकार अनुभवलाही नव्हता आणि कधी पाहिलाही नव्हता. एवढंच काय तर त्यांनी कधी ऐकलं सुद्धा नव्हतं. पण ही तर फक्त एक सुरुवात होती. आता त्या दोघांचीही नजर त्या अंधारल्या कोपऱ्यामध्ये जाते, तेव्हा त्या दोघांना तिथे एका स्त्रीची छबी उभी असलेली दिसते, एक ब्लॅक शॅडो, एक अपॅरिशन, आणि ती बाई हळूहळू त्यांच्या दिशेने येत असते. हे दोघेही जेव्हा त्या बाईला पाहतात तेव्हा इतक्या मोठ्याने आरोळे ठोकतात की काय सांगावं. ते लगेच मागे वळतात आणि जोरात स्टेअर्सवरून खाली येऊ लागतात. आणि जसे ते लोक ग्राउंड फ्लोअरवरती येतात तशी त्यांना बेसमेंटमधून एक खूप जोराची किंचाळी ऐकू येते. ती किंचाळी इतकी भयानक असते की या दोघांच्याही कानाचे पडदे फाटले जातील. ते कसे बसे करून त्या हॉटेल बिल्डिंगच्या बाहेर येतात आणि मागे चुकूनही वळून न बघता सरळ गाडीमध्ये बसतात आणि तेथून पळ काढतात. आता त्यांनी मागे वळून का बघितलं नाही तर याचं एक कारण होतं, कारण ती बाई आता त्या दोघांनाही आवाज टाकत होती, पण या दोघांचीही मागे वळून बघण्याची हिंमत झाली नाही. त्या दोघांचेही कान त्या किंचाळीमुळे बधीर झाले होते. आणि तितक्यात वाटेमध्ये त्यांना एक छोटंसं मंदिर दिसतं. ते लगेच तिथे गाडी थांबवतात आणि त्या मंदिरात जातात आणि तेव्हा कुठे जाऊन या दोघांचाही मोकळा श्वास निघू लागतो. आणि त्यानंतर हे दोघेही एकमेकांची खात्री करून घेतात की तू जे पाहिलं तेच मी पाहिलंय का.
किंवा तू जे ऐकलं ते मी ऐकलंय का? आणि जेव्हा या दोघांची ही खात्री पटते तेव्हा शिंदे एजंट बोलू लागतो, मला इथल्या आसपासच्या लोकांनी या हॉटेलबद्दल असं सांगितलं होतं की या हॉटेलमध्ये एका बाईचं भूत राहतं, ज्यावरती माझा अजिबात विश्वास बसला नव्हता. पण आता मी काही जे डोळ्यांनी पाहिलं आहे त्यामुळे माझा यावरती 100% विश्वास बसला आहे. त्या लोकांनी असंही सांगितलं की 1990च्या दरम्यान या हॉटेलच्या बेसमेंटमध्ये अचानकपणे आग लागते. आता ती आग लागते का लावली गेली आहे याबाबत अजूनही दुमत आहे, कारण बेसमेंटमध्येच फक्त आग कशी लागू शकते, बाकी बिल्डिंगला काहीच झालं नाही. त्यामुळेच या घटनेवरती एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि यातच दुसरी घटना अशी सांगितली जाते की थर्ड फ्लोअरवरच्या एका रूममध्ये एका बाईचा संशयास्पद मृत्यू झाला होता आणि या मृत्यूनंतरच या हॉटेलमध्ये खूप साऱ्या विचित्र घटना वाढू लागल्या. गेस्ट लोकांना त्या बाईची छबी दिसू लागली, अपॅरिशन दिसू लागलं, जसं आता आपल्याला दिसलं होतं. आणि या साऱ्या कारणांमुळेच हे हॉटेल बंद पडलं आणि एक थोड्या वर्षानंतरच इथे बायपाससुद्धा झाला. आणि अशी प्राईम प्रॉपर्टी स्वस्तात सेल व्हावी म्हणूनच या हॉटेलविषयी अफवा उडवल्या गेल्या असतील असं मला वाटलं, जे की पूर्णपणे चुकीचं होतं. आणि आता मला कळून चुकलं की प्रत्येक वेळेसच अफवा ही फक्त अफवा नसते, बऱ्याचदा ती अफवा खरीसुद्धा असू शकते. आता यावरती विशालला काय रिॲक्ट करावं हे कळतच नव्हतं, कारण 2 तासापूर्वी या गोष्टींवरती त्याचा मुळीचच विश्वास बसत नव्हता. पण त्या हॉटेलमधले ते 2 तास त्याचे संपूर्ण विचार बदलून टाकतात. आता विशालसोबत घडलेली घटना आपल्याला असा विचार करायला लावते की आपल्या आसपास अशा काही विचित्र प्रकार घडतात की ते एखाद्या हॉरर मूवीपेक्षाही खतरनाक असतात, फक्त ते अजूनपर्यंत लोकांसमोर आलेले नाही आहेत. त्याची ही स्टोरी खूपच स्केरी होती असं मला वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण भेटूयात लवकरच पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.